घरच्या डायनिंग टेबलवर बसलो होतो आणि आमच्या दोघांचंही असं झालं की आपल्याला हा चित्रपट करायचा आहे झिम्मा नावाचा, आणि त्याची गोष्ट आम्ही मिळूनच, बरं बरं माझं जरी नाव तिथे लागलं कथा hemant dhome, तरीसुद्धा तिचं त्याच्यात कॉन्ट्रीब्युशन असतंच, म्हणजे ते 100% असतं.
हं. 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 हं.
सो एक कथा डेव्हलप होताना ते सगळं करताना असं झालं की हां हे करायचं आहे.
हं.
मी kshiteeला म्हटलं आता ही जर कथा आपण कोणाला ऐकवली तर ते कसे तयार होणार आहेत, कोणीही म्हणजे फंडिंग करायला, प्रोड्यूस करायला, कारण ह्याची काही कथाच सांगता येत नाही आपल्याला.
हं. हं. ओके.
म्हणजे गोष्ट काय सांगणार, 7 बायका फिरायला जातात, त्यांच्याबरोबर एक माणूस असतो, मग त्यांचे ट्रॅक्स.
हं. हं. हं.
तर ह्याच्यात असं काही गोष्ट
काही
हा म्हणजे असं असेल बरं, काळही आजूबाजूचा असा होता त्यावेळेला
सांगण्याला
हं.
की त्या बायका किडनॅप होतात, एक विलन येतो, मग कॉमेडी होते.
असं पण आम्हाला काही लोकांनी हे म्हणजे सजेशन दिले होते की असं तरी काहीतरी पाहिजे,
हां. सजेस्ट केलं, हे केलंय. असं कर करा. हां.
आणि मग तिथे त्या टेबलावर असं ठरलं, kshitee म्हणाली आपण करूया हा सिनेमा.
हं.
म्हटलं आपण करूया म्हणजे आपल्याकडे जे काही जमलेले आहेत पैसे ते सर्व या गोष्टीला लावूया.
हं. हं.
मी म्हणलं बघा जाऊ शकतात, कारण आपण अशा क्षेत्रात आहोत की ते इतकं अनप्रेडिक्टेबल आहे की जाऊ शकतात.
हं. हो.
पण तसं घडलं नाही. आम्ही शूट केलं, मग अजून काही पैसे कमी पडले आणि आमचे जवळचे दोन मित्र अजून जोडले गेले, मग ते मैत्री मैत्रीतच सगळं होत राहिलं. सिनेमा कंप्लीट झाला आणि लॉकडाऊन म्हणजे कोविड आला आणि सिनेमा कंप्लीट झाला आणि तो रिलीज करायचा आहे आणि आता कधी उघडणार हे थिएटर्स आणि हे स्वतःचे लावलेले पैसे, त्या मित्रांचे अडकलेले पैसे, आणि तो काळ सगळ्यात जास्त कठीण होता.
येस. तेवढ्यात लॉकडाऊन आलं. हं. हं. हं.
म्हणजे कधी कधी हे होणार, याचा निकाल काय लागणार, बरं जाणार आहेत का सगळे पैसे, मग ते जाऊ देत तरी, म्हणजे मग ते कळू देत तरी, ती टांगती तलवार नको.
हं. हं. कळू तरी. हं.
आणि त्या काळात आम्ही एकमेकांना खूप म्हणजे मी कधीतरी जाऊन सकाळी उठायचो, असा रात्रभर विचार करून सकाळी उठायचो आणि म्हणायचो kshitee मला असं वाटतं की हा सिनेमा आत्ताच आपण कमी भावात का असेना कोणाला तरी देऊन टाकूया, जे काही पैसे आहेत ते घेऊया आणि सेफ होऊया.
देऊन टाक. हं.
मग ती म्हणायची की नाही नाही, झिम्मा असा मी कोणालाही देणार नाही.
देणार नाही.
मग तीच कधीतरी वल्नरेबल व्हायची, ती म्हणायची हो रे खूप ओढाताण होते आणि आता मग सगळंच आहे, कामही नाही. बरं असं नाही की मनी रोलिंग आहे किंवा हा आता काही काय, सगळ्यांचंच ठप्प होतं, म्हणजे संपूर्ण जगाचंच ठप्प होतं, आपली दुःख काय सांगणार आपण.
हं. तेव्हा काही कामही नव्हतं. सगळंच बंद होतं. सगळं बंद होतं. जग ठप्प होतं. हं.
सो मग एक काळ असा आला की चित्रपटगृह उघडणार आहेत आणि त्यात ते पहिलं जेव्हा कळलं त्या क्षणी kshitee असं म्हणाली की सूर्यवंशी नावाचा चित्रपट ज्या दिवशी रिलीज होईल
हं. हं.
कारण that was supposed to be the first film G release झाली
हं. हं.
त्याच्या दुसऱ्या आठवड्यात झिम्मा हा येणार.
2 आठवड्यांनी.
ओके.
तर मी म्हटलं थांबते, रिलीज कोण करणार, ते कसं आपण रिलीज करणार, पैसे परत अजून,
2 आठवडे. हं. हं. अजून पैसे लागणार.
म्हणजे आता तर म्हणजे आता काहीच राहणार नाही.
हं.
पण आम्ही तो सगळा गॅम्बल खेळलो सगळा, आणि मग त्याच्यानंतर रिझल्ट वेगळा आला.
डिसिजन घेतलेला. हं.
आणि मग असं झालं की हां छान लोकांना आवडतंय, आपण लावलेले पैसे आले, त्याच्यावरती आले.
हं.
आणि मग आम्ही आमचा पुढचा चित्रपट केला सनी.
हं.
आणि मग सनी दुर्दैवानी बॉक्स ऑफिसवर काही यश कमवू शकला नाही आणि मग पुन्हा पैसे गेले.
म्हणून नाही चाललं नाही. हं.
मग आला झिम्मा 2. बरं, झिम्मा 2 हे कार्ड तिनेच काढलं, कारण आम्ही सनीच्या नंतर असे एक 2 महिने फार की आपले पैसे गेले.
हं. हं. गेले.
दुसरं दुःख हे होतं की चित्रपटच लोकांनी पाहिला नाही.
हं.
ज्यांनी पाहिला त्यांनी खूप कौतुक केलं.
पण ती त्याची हे खूप म्हणजे संख्या कमी आहे जितक्या लोकांनी पाहिलाय.
हां,
पाहिलाय त्यांच्या.
आणि आता गंमत अशी आहे की अजूनही अनेक लोक आम्हाला विचारतात, कारण तो अजूनही कुठे सॅटेलाइट डिजिटलवर सनी फिल्म अजून नाहीये, की ती कधी येणार, ती कधी येणार, ती कधी येणार.
नाहीये. हं.
तर तेव्हा कधी कधी असं होतं, अरे थिएटरला आली होती तेव्हा काय करत होतात.
<laughs> करतात. ओके.
आणि मग तो लो आला आणि मग kshitee Trump card काढलं बाहेर
But that is okay.
हं.
आणि ती म्हणाली की आपले जे लॉसेस आहेत ते भरायला आपण झिम्मा 2 करूया.
म्हणजे 2 करूया.
मग आम्ही झिम्मा 2 केला आणि झिम्मा 2 पुन्हा आधीच्यापेक्षा.
Also झिम्मा 2चं म्हणजे असं करायचा ह्या सगळ्याच्या आधी असेच गप्पा मारताना असं होतं ना की झिम्मा 2च्या कॅरेक्टर्स बद्दल आम्ही बोललो होतो आधी, म्हणजे सिनेमा करायचा फक्त म्हणून नाही, पण एक कधीतरी करू ना आपण तेव्हा त्याच्यात असं असेल, कधीतरी आपण करू ना तेव्हा त्याच्यात निर्मलाची सून आलेली असेल, तेव्हा त्यांचं हे आम्ही बोललो होतो.
जास्त चालला. हं. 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 करूया. हं, हं. हं.
सो आमच्या डोक्यात ते आलं होतं. म्हणजे I literally sed की आता I am missing those characters.
आधीपासूनच होता. पण मग झिम्मा 2 रिलीज आणि तो त्याला सक्सेस मिळाल्यानंतर झिम्मा 2चा विचार केला की आधीच रिलीजच नव्हता झाला तेव्हा?
नाही नाही, झिम्मा
2
1 रिलीज झाल्यानंतर आम्ही असेच बसलेले असताना असं होतं ना की आत्ता ती निर्मला किंवा आत्ता ह्या मिताचं काय चालू असेल, असं आम्ही जनरल गप्पा मारत होतो.
नंतर असताना. ओके. हं. हं, हं.
तेव्हा आम्हीच गोष्ट एक असं आपण म्हणतो ना की तिचं असं चालू असेल तर ते सगळं माझ्या डोक्यात होतं. मग मी हेमंतला म्हटलं की आपण झिम्मा 2 करायचा.
हं.
आपल्या डोक्यात जे त्यांचे त्यांचे ग्राफ्स होते, मग ते त्यांनी इराला सांगितले. मग इरा ऑब्व्हियसली ती डायलॉग रायटर आणि स्क्रीन प्ले रायटर असल्यामुळे मग तिने ऑब्व्हियसली तिचे त्याच्यात फाईन ट्युनिंग सगळं हे करून that is how Zimma 2 happen.
हं. केलं. पण झिम्मा 2 खूप चालला आणि त्याच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला.
<chuckles>